जालना जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती आणि बागांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. गारपिटीमुळे जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील कनकवाडी गावात केळीच्या बागांचं नुकसान, अंबड तालुक्यातील पानगाव आणि बदनापूर तालुक्यातील आसरखेडा येथे कांद्यांच्या पिकाचं गारपिटीमुळे मोठं नुकसान, बदनापूर तालुक्यातील कंडारी बुद्रुक गावात द्राक्षांच्या बागांचं गारपिटीमुळे नुकसान, जाफराबाद तालुक्यातील जानेफळ पंडित गावात गारपिटीमुळे आंब्याचं मोठं नुकसान. जालना जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिके आणि बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. परतूर तालुक्यातील कनकवाडी गावात केळीच्या बागांचं गारपिटीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे. त्याबरोबरच अंबड तालुक्यातील पानगाव आणि बदनापूर तालुक्यातील आसरखेडा गावात कांद्यांच्या बियाण्याच्या पिकांना अवकाळी पावसाने आणि गारपिटीमुळे नुकसान झालं आहे. याशिवाय बदनापूर तालुक्यातील कंडारी बुद्रुक गावातील द्राक्षांच्या बागांना गारपिटीमुळे मोठा फटका बसला आहे. तसेच जाफराबाद तालुक्यातील जानेफळ पंडित गावात गारपिटीमुळे आंब्यांच्या बागांचं नुकसान झालं आहे. अनेक शेतकरी चिंताग्रस्त आहेत. काल जालना जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे परतूर तालुक्यातील कनकवाडी आणि लोणी गावातील केळीच्या बागांचं मोठं नुकसान झालं आहे. कनकवाडी आणि लोणी परिसरातील शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात केळीच्या बागा लावल्या होत्या, त्यामुळे त्यांना चांगले उत्पन्न मिळणार होते. मात्र काल झालेल्या जोरदार वारा, पाऊस आणि गारपिटीमुळे कनकवाडी आणि लोणी परिसरातील केळींच्या बागांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. त्यासोबतच बदनापूर तालुक्यातील आसरखेडा आणि अंबड तालुक्यातील पानगाव येथे अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे कांद्याच्या पिकांचं नुकसान झालं आहे. पानगाव आणि आसरखेडा परिसरात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांद्याच्या बियाण्याचं पीक घेतलं होतं, परंतु जोरदार वारा, अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे कांद्याच्या बियाणांचं फार मोठं नुकसान झालं आहे. याशिवाय कंडारी बुद्रुक गावातील द्राक्षांच्या बागा या गारपिटीमुळे प्रभावित झाल्या असून द्राक्षांचं मोठं नुकसान झालं आहे. तसेच जाफराबाद तालुक्यातील जानेफळ पंडित गावात शेतकऱ्यांनी लावलेल्या आंब्याच्या बागा या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे प्रभावित झाल्या आहेत. गारपिटीमुळे झाडांवरील कच्च्या कैऱ्या तुटून पडल्या आहेत. यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. गारपिटीमुळे प्रभावित शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की नुकसानीचा पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी.